लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा महाविकास आघाडीला मिळणार आहेत असा दावा करून राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री सुबोध सावजी आक्रमक झाले. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला तर मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, या राज्यातील सर्व मतदारांच्या वतीने मी आपला मर्डर करेल अशी धमकी सुबोध सावजी यांनी देशाचे मुख्य निवडणूक आयुक्तांना दिली आहे. त्या संदर्भातील पत्र त्यांच्या दिल्ली कार्यालयाला पाठविल्याने एकच खळबळ उडाली आहे. अनोख्या आंदोलनासाठी प्रसिद्ध माजी महसूल मंत्री तथा अकोला व बुलढाणा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुबोध सावजी आपल्या अनोखी आंदोलन आणि अधिकाऱ्यांना जनतेच्या प्रश्नासाठी धमक्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्लीला तेवीस मे दोन हजार चोवीसला पत्र लिहिले. त्यात सांगितले की भारतात झालेल्या वर्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात असलेला मतदारांचा कौल हा महाविकास आघाडी या पक्षाकडेच आहे. या आधारे एकूण अताली जागापैकी अडतीस ते चाळीस लोकसभेच्या जागा ह्या महाविकास आघाडीच्या येणारच, परंतु जनतेच्या व माझ्या मनात संशय आहे की आपण ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून लोकांच्या मतदानाच्या लोकशाहीचा गळा घोटणार आहात. असे घडल्यास महाराष्ट्रातील मतदाराच्या वतीने व अन्यायाच्या विरोधात मी आपला गळा घोटल्याशिवाय राहणार नाही. माझे वय सध्या ऐंशी वर्षाचे आहे. आता दहा किंवा वीस वर्ष जगायचे आहे. महाराष्ट्रातील करोडो मतदारांच्या लोकशाही पद्धतीने वापरलेल्या मतदारांच्या अधिकारांचा आपण जर उघड उघड खून करणार असाल, मुर्दा पाळणार असाल तर मी या मतदारांच्या हक्काच्या समर्थनार्थ आपला मुर्दा पाळेन किंवा खून करण्यास मागेपुढे पाहणार नाही व लोकशाहीच्या इतिहासात मी माझे नाव अजरामर करेल अशी आपणास चेतावणी देत आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.